नवस म्हणजे काय आणि नवस कशा प्रकारे केला जातो, तो कोणत्या देवतांना केला जातो आणि नवसाच्या विषयीची जी सगळी माहिती आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नवस का करतात सगळ्यात महत्त्वाचं, तर पूर्वी म्हणजे आत्तासुद्धा लोक निसंतान आहेत, ज्यांना संतान नाही ते संतानासाठी नवस करतात, कोणी घरासाठी करतं, कोणी नोकरीसाठी करतं, कोणी लग्नासाठी करतं. तर तो नवस बोलला जातो. विशेष करून नवस अशा देवतांना बोलला जातो की ज्या देवता नवस केल्यानंतर प्रसन्न होतात. थोडक्यात बालाजीचं आहे, बालाजीला माणसं गेल्यानंतर नवस बोलतात की मी केश दान करीन. बालाजीला गेल्यानंतर आपण टक्कल केलं जातं, तर ते एखादं कार्य झाल्यानंतर आपण ते नवस फेडायचा असतो. नवस कसा फेडायचा, काय फेडायचा याचा वेगळा व्हिडिओ माझा आहे, तो सेपरेट मी तुम्हाला सांगणार आहे. पण आत्ता आपण फक्त नवस म्हणजे काय आणि नवस का करतात याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नवस म्हणजे एखाद्या देवतेने आपल्या विशिष्ट इच्छा पूर्ण केल्यास आपण तिला विशिष्ट पदार्थ अर्पण करू किंवा तिच्यासाठी विशिष्ट व्रत करू असे अभिवचन देणे म्हणजेच नवस होय. तर नवस बोलण्याचा प्रघात हा प्राचीन काळापासून सर्वत्र चालत आलेला आहे. नवस हे एक काम्यव्रत असले तरी ते सशर्त आहे. देवाने आधी भक्ताची इच्छा पूर्ण करायची व मग भक्ताने नवस देवाचा फेडायचा असा क्रम त्यात असतो. म्हणजे नवसामध्ये एक प्रकारे देवाची देवत्वाला आव्हानाबरोबरच आव्हानही असते. म्हणूनच नवस हा व्यक्तीने धार्मिक श्रद्धेतून देवतेशी केलेला करार असतो आणि त्यात मोबदला, देवघेव, लालूच इत्यादी स्वरूपात व्यापारी वृत्ती दिसते असे एक मत मानले जाते. या उलट नवसामुळे प्रार्थनेला किंवा विशेष सामर्थ्य प्राप्त होते आणि नवस फेडून मनुष्य देवाविषयीची आपली कृतज्ञता व्यक्त करतो असेही मानले जाते. तर नवस ह्या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये नमस म्हणजे अनुकूल या शब्दापासून मानली जाते. नमस या शब्दाचा करार असाही अर्थ कोशात आढळून येतो. नवस या शब्दाच्या अर्थाशी जुळतो नमस्या म्हणजे पूजा, आदर, आणि नमस्य म्हणजे पूजा करणे किंवा पूज्य, आणि नमसित म्हणजे पूजित. या शब्दरूपापासूनच नवस या शब्दाची नवस हा शब्द तयार झालेला आहे. प्रार्थना या अर्थाचा फारसी भाषेत नमाज आणि बलुची भाषेत नमाश आणि नवाश या शब्दाचा नवस शब्दाशी स्वरूपावर परिणाम झाला असावा असे एक मत आहे. नवस हे स्वतःहून स्वीकारलेले एक बंधन आहे. देव वा धर्म यांनी नवस बोलण्याची अपेक्षा केली नसल्यामुळे ते ऐच्छिक असते. एकदा नवस बोलल्यानंतर मात्र तो फेडणेच पाहिजे, नाहीतर देवतेचा रोष होतो इत्यादी समजूतसुद्धा आपल्या धर्मामध्ये किंवा इतर बाकीच्या धर्मामध्ये सुद्धा हा नवसाचा प्रकार आढळतो. नाहीतर देवतेचा रोष निर्माण होतो. रोग निवारण, विवाह, सुखरूप प्रसूती, अपत्यप्राप्ती, विजय, दारिद्र्यनाश, राज्यप्राप्ती इत्यादी हेतूबरोबरच दैनंदिन जीवनातील अनेक मागण्या आपण नवसाच्या बोलण्यामागे असतात. म्हणजे नवस फेडताना आपण, नवस करताना आपण ह्या सगळ्या विषयाचा आपण नवस बोलत असतो. नवस बोलताना क्लेश सोसण्याची व त्याग करण्याची तयारी दर्शवली असते. तीनुसार नवस फेडताना मंदिर, मंदिराशी पायरी, खांब इत्यादी बांधून दिले जातात. जमीन, पैसे, दागिने, वस्त्रे, बळी, प्राण्यांचे बळी, मुलं अर्पण करणे आणि पूजा, वारी, जप, पारायण, सत्यनारायण इत्यादी कृत्याप्रमाणेच विस्तवावरून चालत जाणे, बगाड घेणे, लोटांगण घेणे इत्यादी गोष्टीसुद्धा केल्या जातात. स्वतःप्रमाणेच मुलगा, पती इत्यादींची सुद्धा दुःख दूर व्हावे म्हणून नवस बोलले जातात. क्वचितच आईवडिलांनी केलेला नवस मुले फेडतात. कित्येकदा नवसाचा अतिरेक होतो, त्यामागील नीतिमत्ता, श्रद्धा उरत नाही. नवस बोलताना अत्यंत मोठा त्याग करण्याची तयारी दर्शवणारी व्यक्ती संकट दूर होताच तो त्याग करणे, तो नवस फेडणे करत नाही. त्यामुळे देवतांचा रोष निर्माण होतो. काही देवस्थाने जागृत व नवसाले पावणारी मानले जातात. संतांची समाधीस्थाने व दर्गे यापुढे नवस बोलले जातात. नवस फेडीसाठी दिलेल्या वस्तू बऱ्याच वेळा पुरोहितांना मिळतात. हरिश्चंद्राने पुत्र झाल्यास तो वरुणाला अर्पण करणारा नवस केला होता, परंतु नवस फेडण्याची टाळाटाळ केल्यामुळे त्याला जलोदर झाला व शेवटी त्याने पुत्राऐवजी शुनशेपाची बळी देण्याचा प्रयत्न केला, अशी कथा. शंकराचार्य व शिवाजी महाराज सारखे महापुरुष नवसानंतर जन्मले अशी आख्यायिका आहे. हिंदूंची अनेक मंदिरे नवसफेडीच्या व्रताने भरलेली दिसतात. एकाच वेळी अनेक देवतांना नवस बोलण्याची सुद्धा पद्धत दिसते. देवदासी, वाघ्या मुरळे इत्यादींचा वर्ग म्हणजे देवतांना वाहिलेल्या नवसाच्या व्यक्ती होत. म्हणजे आपल्या धर्मातच नाही, इतर धर्मातसुद्धा मोठ्या प्रमाणात नवस केलेले आढळतात.
अविचारपूर्वक घाईने व क्षुल्लक गोष्टीसाठी नवस बोलू नये. नवस बोलताना त्याच्या मोठ्या आवाजात उच्चार करावा. नवस लवकर फेडावा. नवस फेडताना अनावश्यक आत्मक्लेश करू नयेत. वयात आलेल्या 12 वर्षाचा मुलगा किंवा 11 वर्षाची मुलगी यांना नवस बोलता येतो. नवस न फेडणाऱ्या माणसाला न्यायालयात साक्ष द्यायला परवानगी नाही. नवस फेडणे शक्य नसेल तर तो राबीकडून विधिपूर्वक रद्द करून घेता येतो इत्यादी मते जू लोकातसुद्धा रूढ आहेत. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीचे नवस बोलले जाई. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आपण नवस बोलताना कोणत्याही प्राण्याचा बळी देऊ असा नवस कृपया बोलू नये. कारण कोणत्या प्राण्याचा बळी देऊन जर आपलं चांगलं होणार असेल तर ते थोडंसं धार्मिक लोकांच्या वृत्तीला ते शोभत नाही. आणि म्हणून आपण धार्मिक विधी नवस बोलताना आपण नवस हे साध्या पद्धतीनं आपल्याला शक्य आहेत असे नवस बोलायचे आहेत. काही लोकांना उगाचच नवस बोलायची सवय असते, हे होऊ दे की ते करते, ते होऊ दे की हे करते, परंतु असं कोणत्याही प्रकारे करू नका. कारण त्यानंतर जे नवसाला पावणारे देव आहेत त्यांचा रोष आपल्यावर राहतो. सर्वसाधारणपणे आपल्याकडं दगडूशेठ हलवाई गणपती पुण्याचे, त्याचबरोबर लालबागचा राजा हे नवसाला पावणारे गणपती असं आपण मानतो. सिद्धिविनायक मंदिर, अशा प्रकारे आपण नवस बोलतो. विशेष करून दत्त संप्रदायातल्या लोकांना फार नवसाला पावणारा असं देवता मानली जाते. दत्त महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ हे देवता आपल्याला नवसाला पावणाऱ्या आहेत. आणि अशा देवतांना नवस बोलताना आपण आध्यात्मिकरित्या आपण त्यांचा उपवास करू, व्रत करू, गुरुचरित्राचं पारायण करू, नवनाथाचं पारायण करू, असे नवस केले जातात. आणि अशा प्रकारे हे नवस केल्यानंतर मग देवता प्रसन्न झाली की मग देवतेकडून आपल्याला तो इच्छित जे आपण जे मागितलं आहे ते मिळतं आणि त्यानंतर आपण हे नवस फेडायचे असतात. तर आपण नवस का करायचा हे आपण पाहिलं, नवस प्रत्येक धर्मामध्ये केला जातो हे आपण पाहिलं. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया की नवस कसे फेडायचे आणि का फेडायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.